चला तर मग आज बनवूया आपण बुंदीचे लाडू. हनुमान जयंती आहे तर आपण बनवणार आहोत बुंदीचे लाडू. त्यासाठी मी एक वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. तर हे बघा, थोडं थोडंच पाणी घालायचं आहे, एकदम घालायचं नाही. तर एक वाटीच मी पीठ घेतलेलं आहे आणि जसं आपल्याला चण्याचा पोळा काढतो किंवा पिठलं करतो त्या पद्धतीने आपण हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. हे बघा, अजिबात त्याच्यामध्ये गोळा वगैरे ठेवायचा नाही, छान भिजवून घ्यायचं आहे. आणि झाऱ्यावर तुम्ही बुंदी काढू शकता घरच्या घरी, पण मला बारीक बारीक बुंदी पाहिजे, लाडू बनवायचे आहेत म्हणून मी ही जाळी घेतलेली आहे, कारण या जाळीचे खूप छोटे होल आहेत. तर कढईमध्ये आपण तेल आता गरम करायला ठेवतोय. त्याच्यानंतर एक साईडला आपण लगेच पाक बनवायला ठेवायचा आहे, म्हणजे आपलं काम पटकन होणार. तर एक वाटी मी पाणी घेतलेलं आहे आणि एक वाटी घेतलेली आहे साखर. तर हे आपण आता दुसऱ्या बाजूच्या गॅसवर पाक बनवायला ठेवूया. तर दोन्ही गॅस चालू आहेत, तेल पण आपलं गरम होत आहे. आणि तुम्हाला कलर पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या आवडीचा कलर पाकमध्ये घालून घ्यायचा आहे, म्हणजे तुमचे छान असे क-, कलर, लाल कलर किंवा ऑरेंज कलर तुम्ही घालू शकता, ते लाडू छान दिसतील. तर हे बघा, आता आपण तेल तापलेलं आहे, बारीक जाळी घेतली आहे आणि असे पसरवून आपण हे त्याच्यामध्ये पीठ घालायचं आहे, म्हणजे दाण्या दाण्यासारखी आपली छान बारीक दाण्यासारखी आपली बुंदी तयार होते. तुम्ही पटकन असं चमच्याने ओतलं तर भजी जशी होतात तशा प्रकारे ते खाली भजीसारखं होणार, म्हणून अगदी हळूहळू आणि पसरवून आपण बुंदी काढायची आहे. हे बघा, किती सुंदर असे आपले झालेले आहे बुंदी टाकून. हे बघा, दाणे दाणे कसे दिसत आहेत, खूप सुंदर आहे बघा, अगदी बारीक बारीक अशी झालेली आहे. तर अशा प्रकारे आपण हे सर्व बुंदी आता आपण काढून घेणार आहोत. मस्तच झालेले आहे. तुम्हाला सोडा पाहिजे तर घालू शकता, नाही तर नाही घातलं तरी चालेल. तर हे बघा, कधी कधी आपल्याकडनं पटकन पीठ पडतं तेव्हा असे भजीसारखं ते तयार होतं, तर त्या तसं जाड असेल तर त्याचे लाडू बनणार नाही, म्हणून काय करायचं, मिक्सरच्या भांड्यामध्ये ते बारीक करून घ्यायचं. अगदी त्याचं पीठ होत नाही, दाण्या दाण्यासारखं जाडसर वाटून घ्यायचं आहे, म्हणजे आपले लाडू छान वळतील. तर हे बघा, अशा प्रकारे वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. तर अर्धी बुंदी मी तशीच ठेवलेली आहे, कारण लाडू छान दाणे दाणेसारखे दिसले पाहिजे, बुंदी दिसली पाहिजे. तर दोन्ही मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये घातलेलं आहे मी साजूक तूप आणि आपला पाकसुद्धा तयार झालेला आहे. बघा, चिकट जसं आपल्याला पाहिजे तशा पद-, पद्धतीने आपण करून घ्यायचा. आणि पाक आहे तो थोडा थोडा चमच्याने घालायचा आहे, गरम घालायचा, कारण की जर जास्त झाला तर आपले लाडू वळणार नाही, म्हणून आपण छान थोडं थोडं घालून लाडू बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, किती सुंदर लाडू बनत आहे.
लाडू वळायला लागलेला आहे, म्हणजे आपलं परफेक्ट सगळं झालेलं आहे. तर हे बघा मस्त लाडू बनत आहेत. तर आज हनुमान जयंती असल्यामुळे आपल्याला बुंदीच्या लाडूचा प्रसाद देवाला दाखवायचा आहे. तर छान असे लाडू झालेले आहेत, तुम्ही बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बघा मस्त लाडू झालेले आहेत, आपला प्रसाद एकदम तयार आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. Thank you.